नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, गेले काही दिवस एकनाथ शिंदे नाराज आहेत. ते कुठे बोलत नाहीत फारसे. त्यांच्या चेहऱ्यावर जे काही हास्य होतं तेही आता दिसत नाही. नगरविकास खात्याचं एक प्रेझेंटेशन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापुढे होतं. नगरविकास मंत्री म्हणून एकनाथ शिंदे तिथे उपस्थित राहिले नाही, त्यांच्या विभागाचं कोणीही नव्हतं. कॅबिनेटच्या मीटिंगला ते हजर नव्हते आणि मग त्यांनी खुलासा पाठवला, तब्येतीचं काही कारण सांगितलं. त्याच्या अगोदर अधूनमधून दरेगावी ते गेले होते. ज्यावेळी एकनाथ शिंदेना मुख्यमंत्रीपद देण्याचं नाकारण्यात आलं, ज्यावेळी त्यांना गृहमंत्रीपद देण्याचं नाकारण्यात आलं, तेव्हा पत्रकार परिषद घेऊन एकनाथ शिंदे यांना खुलासा करावा लागला. त्यांना नाईलाजानं सरकारमध्ये जावं लागलं. गेल्या वर्षी डावोसमध्ये मोठ्या थाटात मुख्यमंत्री गेले होते आणि कसे हजारो कोटींचे प्रकल्प मी आणलेले आहेत महाराष्ट्रामध्ये असं ते सांगत होते. यावेळी तिथे देवेंद्र फडणवीस गेले आणि उदय सामंत जे एकनाथ शिंदेंचे जवळचे होते, निकटवर्तीय, त्यांच्या सहकाऱ्यांमध्ये सगळ्यात चलाख किंवा सगळ्यात हुशार व्यक्ती म्हणजे उदय सामंत. तर उदय सामंत दावोसला गेले. उदय सामंत आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातली जवळीक वाढती आहे आणि उदय सामंत यांच्या मागे 20 आमदार आहेत आणि ते घेऊन ते एकनाथ शिंदे यांच्या पाठीत खंजीर खुपसणार आहेत असा आरोप संजय राऊतांनी केला होता. त्यानंतर उदय सामंत यांनी प्रतिआरोप केला आणि सांगितलं की अनेक उद्धव ठाकरे यांचे नेते आणि आमदार आमच्या संपर्कात आहेत आणि तुम्हाला एकापाठोपाठ एक धमाके बघायला मिळतील. या सगळ्या झाल्या गेल्या काही दिवसातल्या गोष्टी. परंतु आज मला दोन गोष्टींवरती भर द्यायचा आहे. एक म्हणजे एकनाथ शिंदे यांची नाराजी आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदे यांच्याबाबत जे आरोप करण्यात आले होते आत्तापर्यंत त्याच्याबद्दल. एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की एकनाथ शिंदे यांना आश्वासन म्हणे देण्यात आलं होतं की तुमच्या नावावरती निवडणुका, तुम्ही एक मुख्यमंत्री आहात विद्यमान म्हणून तुम्ही नेते आहात असं मानून आपण निवडणुका एकत्रितपणे महायुतीने तुमच्या नावावरती लढवल्या. यामधनं एकनाथ शिंदेना कदाचित असं वाटलं असावं की याच्यानंतर आपण मुख्यमंत्री आपणच होणार, निदान काही दिवसापूर्वी ते काही महिने तरी आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळावं अशी त्यांची अपेक्षा होती.
त्यांनी निवडणुकीमध्ये भरपूर खर्च केला महायुतीसाठी आणि असं सांगतात की गुजरातमध्ये गेल्या वेळची जी विधानसभा निवडणुकीत झाली त्यावेळेस एकनाथ शिंदेंनी बराच पैसा खर्च केला होता. एवढा खर्च केला आपण मोदी आणि शहांच्या शब्दाबाहेर नाहीत तरी देखील आपल्याला मुख्यमंत्रीपद का मिळालं नाही, आपल्याला हवी ती खाती का नाही मिळाली, आपल्याला गृहखातं का नाही मिळालं, ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वेदना आहे. पण काही जाहीरपणे बोललं तर पंचायत होईल, ईडीची वक्रदृष्टी आपल्याकडे वळेल अशी त्यांची भीती असणार. उद्धव ठाकरे यांनी जाहीरपणे मला दिलेला शब्द अमित शहा यांनी फिरवला, दगाबाजी केली असा थेट आरोप केला. अडीच अडीच वर्ष ठरलं होतं मुख्यमंत्री पदाबाबत, सर्व पदांबाबत, हे जाहीरपणे बोलण्याचं धाडस उद्धव ठाकरे यांनी दाखवलं आणि मग भारतीय जनता पक्षाला रामराम करून महाविकास आघाडी त्यांनी स्थापन केली आणि ते मुख्यमंत्री बनले. त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत सर्व फायदे मंत्रिपदाचे एकनाथ शिंदे यांनी भोगले आणि नंतर उद्धव ठाकरे यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम त्यांनी केलं आणि पुन्हा बाळासाहेब ठाकरे यांचे आपण पट्टशिष्य असल्याचा आवडला. जगात असं कुठेच घडलं नाही की वडिलांचं नाव घ्यायचं आणि त्याच्या मुलाच्या पाठीत खंजीर खुपसायचा. बाळासाहेब ठाकरेंबद्दल जर एवढं प्रेम उतू जात असेल एकनाथ शिंदेचं, तर उद्धव ठाकरेंशी गद्दारी करण्याचं कारण काय होतं हे एकनाथ शिंदे सांगू शकले नाही. आणि जर त्यांनी गद्दारी केली तत्वांशी बांधिलकी ठेवत असं जर मानायचं असेल तर महाविकास आघाडी सरकारमध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली एक दिवसही त्यांनी काम करायला नको. त्यांनी म्हणायला पाहिजे होतं की तुम्ही हिंदुत्वाशी प्रतारणा केली ते मला मान्य नाही, मी काही तुमच्या मंत्रिमंडळात येत नाही, मी तुमचा विरोध करणार. असं काही केलं नाही एकनाथ शिंदेंनी. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे एकनाथ शिंदेची ही लबाडी, ते आणि त्यांच्या सहकाऱ्यांची लबाडी किती आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आता संजय राऊत यांनी एक रोखठोक लिहिले आणि त्यामध्ये ते म्हटलं आहे <coughs> की आपले लाडके मुख्यमंत्री फडणवीस आणि भाजप पुरस्कृत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे संबंध सध्या फारसे राहिलेले नाहीत. भाजप कोट्यातील मंत्री गणेश नाईक यांनी शिंदेच्या ठाणे जिल्ह्यात नियमित जनता दरबार घेणार असे जाहीर करून कहर केला आहे आणि तिथे नव्या वादाची ठिणगी पडलेली आहे. म्हणजे शिंद्यांच्या मतदारसंघामध्ये जाऊन जनता दरबार घेत आहेत गणेश नाईक, भाजपचे नेते हे लक्षात ठेवा. आणि पुढे राऊत म्हणतात की शिंदे हे स्वतःला अपमानित केल्याच्या दुःखातून बाहेर पडायला तयार नाही. अडीच वर्षांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात शिंदे व फडणवीस यांची तोंडे दोन दिशांना होती. आता फडणवीस त्याचे उट्टे काढत आहेत, कारण शिंदे यांच्या हातात काही राहिलेले नाही.
विमान प्रवासात एक शिंदे गटाचा आमदार संजय राऊतांना भेटला. संजय राऊत रोखठोकमध्ये लिहित आहेत, मुख्यमंत्रीपद पुन्हा मिळाल्याने याच दुखवट्यात शिंदे अजून आहेत का असं विचारलं संजय राऊतांनी त्या आमदाराला शिंदे गटाच्या. तर तो आमदार काय म्हणाला, ते त्याच्याही पलीकडच्या समाधी अवस्थेत पोचलेत, शून्यात गेले, ते शून्यात गेलेत म्हणे शिंदे, असं तो आमदार म्हणाला. संजय राऊत म्हणतात की शिंदेंना धक्का बसलाय का? तो आमदार म्हणतो ते मनाने कोलमडले आहेत का, काय झालं? तर ते उत्तर आमदार देतोय की निवडणुका तुमच्याच नेतृत्वाखाली लढू, 2024 नंतर पुन्हा तुम्हीच मुख्यमंत्री असाल, चिंता करू नका, निवडणुकीत सरळ हाताने खर्च करा, असं आश्वासन अमित शहांनी शिंदेंना दिलं. म्हणजे तुम्ही पैसे खर्च करा, तुम्हालाच मुख्यमंत्री करतो असं अमित शहा म्हणाले. शिंदे यांनी प्रचंड पैसा निवडणुकीत टाकला, पण शहांनी दिलेले आश्वासन पाळले नाही आणि आपली फसवणूक झाली आहे असं शिंदे यांना वाटते, <coughs> असं शिंदे यांच्या गटातला आमदारच म्हणाला संजय राऊत. हे सगळं त्यांनी रोखठोकमध्ये लिहिलेलं आहे. संजय राऊतांनी हे सगळं बाहेर काढलं. त्यानंतर रोज पत्रकार परिषद घेऊन ते ज्या प्रकारे हल्लाबोल करतात त्यामुळे शिंदे गटाचे लोक चवताळतात साहजिकच. पण संजय राऊतांच्या या लेखामधले काही भाग जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि ते आपल्याला कसं दिसतंय की कॅबिनेटला शिंदेंची दांडी, त्यांच्या खात्याच्या प्रेझेंटेशनला त्यांची दांडी आणि मधून मधून आपल्या मूळ गावी जाण्याचं त्यांचा एकूण जो स्वभाव आहे, नाराजी असली की ते लगेच गावी निघून जातात. अशा अनेक गोष्टी आपण पाहिल्या. त्यांचा चेहरा, त्यांची देहबोली बघून शिंदे नाराज आहेत हे स्पष्टपणे जाणवतं. फक्त शिंदे हे चलाख असल्यामुळे ते आपल्या मनातलं ओठावरती आणत नाही. उद्धव ठाकरे यांनी जे धाडस केलं होतं ते शिंदेंकडे धाडस नाही, कारण मुळातच ते भाजपला शरण गेलेले नेते आहेत, एकनाथ शिंदे आणि त्यांची टोळी सगळी. याचं कारण यांच्या मागे ईडीची वक्रदृष्टी वळाली होती म्हणून ते तिकडे गेले, हे आपण लक्षात ठेवा. आता दुसरी गोष्ट म्हणजे लाडकी बहीण योजना एकनाथ शिंदेंनी आणली, त्याचं सर्व श्रेय स्वतःकडे घेण्याचा सुरुवातीला त्यांचा प्रयत्न होता. नंतर अजितदादा आणि देवेंद्रजींच्या लक्षात आलं की हे सगळं क्रेडिट स्वतःच घेतात, सगळ्या जाहिराती त्यांच्याच आहेत. मग अजितदादांनी आपली बॅनर्स लावली, देवेंद्र फडणवीसांची ठिकठिकाणी बॅनर्स लागली, देवाभाऊ देवाभाऊ सुरू झाला, तिघांमध्ये कॉम्पिटिशन सुरू झाली. पण लाडक्या बहीण योजनेसाठी 46,000 कोटी रुपयांची तरतूद झाली होती, यावर्षी आणखीन तरतूद. आता यामुळे झाले का की नवीन सरकार आल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी आणि अजितदादांनी सांगितलं की आता वित्तीय शिस्त आणावी लागेल, लाडक्या बहीण योजनेची फेरआखणी, ज्या लाडक्या बहिणी श्रीमंत होत्या, बागायतदार कुटुंबातल्या होत्या, त्यांना याचे फायदे द्यायचे नाहीत, त्यांची नावं कापणं सुरू झालेले आहे. आणि हेच आमच्यासारखे लोक म्हणत होते की हा सरकारचा पैसा, तुमचा पैसा नाही शिंदे फडणवीस दादांचा, त्याला कात्री लावा. पण त्यावेळी मतांसाठी कात्री लावायला धजत नव्हते ते. आता ते सगळा वित्तीय शिस्तीचा विचार सुरू झाला आहे, कारण महाराष्ट्र राज्य एकनाथ शिंदेंनी कर्जबाजारी करून ठेवलेलं आहे. लाडक्या बहिणीसाठी इतर अनेक योजनांवरती पैसा प्रोव्हिजन करायची आणि खर्चच करायचा नाही अशी युक्ती शिंदेंनी वापरली. शिंदे लाडक्या बहीण योजनेवरती यश मिळालं शिंदेना. विधानसभा निवडणुकीमध्ये मोठं यश मिळालं, लोकसभा निवडणुकीत फटका बसला होता महायुतीला. पण कंत्राटदारांचे 80,000 कोटी रुपये थकलेले आहेत. सगळे कंत्राटदार रस्त्यावरती आलेत की आम्ही कामं केली, आम्ही शासकीय इमारतींची दुरुस्ती केली, नवीन <laughs> इमारती बांधून दिल्या, रस्ते बांधले, खड्डे बुजवले, पण आमच्या कामाचे पैसे देत नाहीत, आम्ही बिलं पाठवली, पैसे मिळत नाही आहेत. ही बोंबाबोंब सुरू आहे. आणि याचं कारण असं आहे की एकनाथ शिंदे सरकारचा दिवाळखोर कारभार याला कारणीभूत आहे. कमालीची उधळपट्टी त्यांनी केली. तुम्ही एक लक्षात घ्या, एकनाथ शिंदेचा गट जो आहे, जो पक्ष आहे शिंदे सेना, ते आजही नगरसेवकांना, जे माजी नगरसेवक आहेत, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत, तर फोडाफोडी सुरू झालेली आहे. एकेका नगरसेवकाला 5-5 कोटी रुपये देत आहेत आणि त्यांना सांगतायत 50-50 कोटी रुपयाचा फंड आम्ही तुम्हाला देऊ आणि त्याच्यातले काही जो काही कमिशन असेल त्याच्यातले ते आपण वाटून घेऊ. म्हणजे त्या नगरसेवकाला 5 कोटी तर द्यायचेच आणि शिवाय हे 50 कोटीचा फंड द्यायचा. हा 50 कोटीचा फंड हा सरकारचा आहे, पण 5 कोटी एकेका नगरसेवकाला देत असतील तर आमदारांना किती देत असतील आमदार फोडण्यासाठी? हे पैसे एकनाथ शिंदे पक्ष यांच्या पक्षाकडे आले कुठून, याचा आपण विचार केला आहे का? कुठून आले हे पैसे? एक लक्षात घ्या की MMR region, Mumbai महानगरपालिका असून ठाणे महानगरपालिका घ्या तुम्ही, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, बदलापूर, अंबरनाथ, भिवंडी, ठिकठिकाणी एकनाथ शिंदेची सत्ता आहे. त्या ठिकाणी हजारो कोटींचे प्रोजेक्ट्स नवीन येत असतात. महानगरपालिकांची प्रचंड कामं आहेत आणि ठाणे महानगरपालिकेतल्या भ्रष्टाचारावरती भाजपचे आमदार संजय केळकर यांनी वारंवार हल्लाबोल केला आहे. शिंदेची तिथे सत्ता आहे, तिथे भ्रष्टाचार प्रचंड असा आरोप त्यांनी केला आहे. या इथे प्रचंड प्रचंड भ्रष्टाचार तिथे आहे. आणि तुम्हाला सांगतो अजून, <coughs> उत्तर महाराष्ट्र, त्या उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा PWDचे 5,000 कोटी रुपये थकलेले आहेत. म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाने एकनाथ शिंदेच्या काळातले थकलेले आहेत. कामं दिली ठेकेदारांना, पैसे दिले, त्यातले 1100 कोटी नाशिक जिल्ह्यातलेच केवळ आहेत, तेवढ्या थकलेले आहेत. अजून एक उदाहरण तुम्हाला सांगतो की कल्याण डोंबिवलीमध्ये दक्षता आणि गुणनियंत्रण हा विभाग आहे, त्याच्यातले अभियंते आहेत संजय सोमवंशी. कामाच्या बदल्यात ठेकेदाराकडून पैसे उकळताना नोटा कोंबत होते ते खिशात, त्यांना त्यांच्यावर कारवाई करण्यात आली, निलंबित करण्यात आलं. आणि असे गेल्या 25 वर्षात लाचखोर अधिकारी कल्याण डोंबिवलीमध्ये 44 आमदार, 44 अधिकारी असे जाळ्यात पकडण्यात आले. लाचखोरी गेल्या 25 वर्षात तिथे सगळीकडे शिंद्यांची सत्ता आहे, अनेक वर्ष लाचखोरी वाढली तिथे, हे लक्षात घ्या तुम्ही. आणि आता कोणत्याही विभागाकडनं नव्या कामांना निधी देऊ नका अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या आहेत, कारण पैसेच नाही आहेत, पैसेच नाही आहेत. याचं कारण की एकनाथ शिंदेच्या काळामध्ये प्रचंड रस्त्याची, पुलांची दुरुस्तीची कामं काढण्यात आली. आदित्य ठाकरे यांनी त्या कामांमधला भ्रष्टाचार वारंवार चव्हाट्यावरती आणला, पण त्याला समाधानकारक उत्तरं मिळाली नाहीत, कुठलीही कारवाई झाली नाही. आता बघा, मालवणच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार झाला, तुम्हाला माहिती आहे. रस्ते कॉन्क्रिटीकरण आणि त्याच्या ज्या निविदा काढल्या जात होत्या त्याचं एक रेट कार्डच होतं. आदित्य ठाकरे यांनी याच्यावरती वारंवार पत्रकार परिषदा घेऊन हल्लाबोल केला आहे. नंतर शिंदे जेव्हा मुख्यमंत्री झाले त्यानंतर तुम्हाला आठवत असेल, नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात नागपूर इम्प्रूव्हमेंट बोर्डाची 5 एकर जमीन 16 बिल्डर्सना 2 कोटीला केवळ विकण्यात आली आणि त्याची मार्केट व्हॅल्यू 100 कोटी रुपये होती आणि ही जमीन झोपडपट्टी पुनर्वसन योजनेला द्यायचं ठरलेलं होतं. हा भ्रष्टाचार जो होता, कथित भ्रष्टाचार, तो हिवाळी अधिवेशन बोंबाबोंब झाली त्याची. म्हणजे शिंद्यांच्या वरती त्यांनी उत्तर दिलं, खुलासा केला, हा भाग वेगळा, पण आरोप झाला होता आणि राष्ट्रीय स्तरावरती हे प्रकरण गाजलं होतं. नंतर शिंद्यांचे मंत्री, शिक्षण मंत्री deepakkesarkar त्यांचा गणवेश घोटाळा, अब्दुल सत्तार त्यांच्या मुलांच्या नावं आली होती TET घोटाळा, तानाजी सावंत रुग्णवाहिका घोटाळा, संदीपान भुमरे कथित जमीन घोटाळ्यात न्यायालयाने तक्रार दाखल करून घेण्याचे आदेश दिले होते. संदीपान भुमरे जे शिंदे गटाचे मंत्री होते. संजय राठोड आपल्याला माहिती आहे पूजा चव्हाण प्रकरणात काय झालं, त्यांना क्लीन चिट देण्यात आली. त्यानंतर तुम्हाला सांगतो की बाकी शंभूराज देसाईंवरती सुद्धा सुषमा अंधारेंनी अनेक आरोप केलेले होते. त्यांच्याकडे उत्पादन शुल्क खातं होतं. उदय सामंतांवर सुद्धा त्यांची पदवी बोगस असल्याचा आरोप झाला होता. याचा अर्थ एकनाथ शिंदेच्या मंत्रिमंडळातले भाजपचे जे होते मंत्री त्यांच्यावर आरोप झाले नाही तसं नाही, आरोप अनेकांवर झाले. नावं सांगायची तर अतुल सावे, मंगलप्रभात लोढा, नंतर सुधीर मुनगंटीवार झाडांचा वृक्ष लागवड योजना अशांवरती, नंतर विजयकुमार गावित, नंतर अशा अनेक, चंद्रकांतदादा पाटील पुण्यातल्या 2 भूखंड प्रकरणात बिल्डरला फायदा होईल असा निर्णय घेतल्याचा आरोप आहे म्हणतो, 342 कोटीचा घोटाळा असा आरोप होता. असे आरोप झाले होते तुमच्यावर. पण भारतीय जनता पक्षाने टार्गेट कोणाला केलं की शिंदेचे अनेक मंत्री, संजय राठोडांवरती औषध खरेदीच्या बाबतीत या रिटेल ट्रेडर्सनीच आरोप केलेला होता. असे अनेक आरोप शिंदे गटातल्या मंत्र्यांवर मुख्यतः भाजपने केले होते आणि त्यांना मंत्रिमंडळानं हाकला अशी मागणी त्यावेळी करण्यात येत होती. शिंदे सरकार हे भ्रष्ट होतंच हे शंकाच नाही. एवढे पैसे देऊन जो माणूस, जो नेता किंवा ज्याचा पक्ष नगरसेवक एवढंच नव्हे, ते उद्धव ठाकरे यांचे शाखाप्रमुख, उपशाखाप्रमुख यांना प्रचंड पैसे देऊन आपल्याकडे खेचायचे प्रयत्न चालू होते आणि चालू आहे. हा पैसा आला पूर्ण शिंदेकडे. हा प्रश्न सर्वसामान्य मतदारांच्या मनात येतो की नाही? लोकसभा निवडणुकीमध्ये शिंदेने महायुतीलाच फटका बसला, पण त्यावेळी तुम्हाला सांगतो, लोकनीतीने सर्व्हे केला होता एक, हा 21 सप्टेंबर 2024 ते 6 ऑक्टोबर 2024 या काळात ही एक सर्व्हे, अतिशय उत्कृष्ट सर्व्हे करणारी संस्था आहे, विश्वासार्ह संस्था आहे. तिने म्हटलं होतं की शिंदे सरकारच्या काळात भ्रष्टाचार वाढला असं लोकांचं मत आहे. त्यांनी सर्व्हे केला आणि त्याच्यामधनं त्यांना दिसून आलं. हे लक्षात घ्या तुम्ही. शिंदेच्या काळामध्ये तुम्हाला सांगतो की भ्रष्टाचार हा शिष्टाचार बनला होता. आणि मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो की एकनाथ शिंदे यांच्या काळामध्ये जेवढा भ्रष्टाचार झाला 2.5 वर्षाच्या काळात, तेवढा महाराष्ट्रात कधीही झाला नव्हता. उद्धव ठाकरे यांच्यावरती, त्यांच्या सरकारवरती वाटेल ते आरोप करून एकही आरोप सिद्ध झाला नाही. पण आरोप करून त्या सरकारला महावसुली सरकार, महावसुली सरकार म्हणून बदनाम करण्यात आलं. ज्याप्रमाणे मनमोहन सिंग सरकारवरती अनेक आरोप झाले, त्यापैकी अनेक आरोप सिद्धच होऊ शकले नाही.
पण बदनाम मात्र झालं सरकार. त्यांचं सरकार गेलं, भाजपची सत्ता आली केवळ आरोपांच्या बळावरती आणि अण्णा हजारेंच्या आंदोलनाचा उपयोग करून भाजपने ती केंद्रात सत्ता मिळवली. त्याच प्रकारे महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांच्यावरती चिखलफेक करायची, त्यांचं सरकार बदनाम करायचं, अनेकांवरती ईडीच्या कारवाई करून तुरुंगात टाकायचं आणि स्वतः मात्र फार नैतिकता जपणारे आपण नेते आहोत किंवा आपलं सरकार चारित्र्यवान आहे असा दावा करायचा, हे थोतांड आहे. पुन्हा पुन्हा सांगतो की एकनाथ शिंदे सरकार हे ठेकेदारांचं सरकार होतं. आशर नावाचा बिल्डर त्याचा प्रभाव होता सरकारवर. त्याचप्रमाणे गौतम अदानी यांचे गुलाम म्हणून ते सरकार चालवत होते. महानगरपालिकामध्ये हजारो कोटी रुपयांची कंत्राटं देण्यात आली, त्यांचे बिलं थकलेले तेच बोंब मारतात आता. पण <coughs> ठेकेदारशाही असलं तर एकनाथ शिंदे यांचं सरकार होतं, ते सरकार भ्रष्ट सरकार होतं, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून एकनाथ शिंदे जरी आत्ता नाराज असले तरी एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये भाजप सामील होतं आणि एकनाथ शिंदे यांचा भ्रष्ट कारभार केवळ बघावा लागत होता भाजपला. आता एकनाथ शिंदेंच्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस सरकार चालवणार नाहीत आणि एकनाथ शिंदेंच्याच काय, भाजपच्या आणि अजितदादांच्या काही संशयास्पद ज्यांचं चारित्र्य आहे, ज्यांचे व्यवहार संशयास्पद आहे, त्यांच्यावरती लक्ष ठेवलं जाईल अशी आशा आहे. संजय राऊत म्हणाले की एकनाथ शिंदेंना वाटते की आपले आणि आपल्या नेत्यांचे सहकाऱ्यांचे फोन टॅप केले जातात. ते फोन टॅप करणं चुकीचं आहे, पण जर त्यांच्यावरती नजर ठेवली जात असेल की त्यांनी भ्रष्टाचार करू नये म्हणून, तर ती चांगली गोष्ट आहे, त्याचं स्वागत केलं पाहिजे. पण देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे यांचे जे त्यांच्या सरकारमधले गैरव्यवहार बाहेर काढले, त्यांनी त्याची चौकशी केली, त्याचा पंचनामा केला, तर चांगली गोष्ट होईल, ती लोकहिताची गोष्ट होईल, एवढंच सांगतो. पण जी ठेकेदारशाही एकनाथ शिंदेनी केली तेच ठेकेदार त्यांच्यावरती संतप्त झालेले आहेत, हे लक्षात ठेवा, एवढंच. नमस्कार.